उल्हासनगरमध्ये शांतीनगर परिसरात सिमरन पॅलेस नावाची धोकादायक इमारत पाडण्याचं काम गेल्या काही दिवसांपासून सुरू होतं. शुक्रवारी सकाळी इमारतीचे दोन मजले शेजारी असलेल्या दोन घरांवर कोसळले. सुदैवाने घरातील सदस्य त्यावेळी बाहेर बसलेले असल्यामुळे त्यांचा जीव वाचला. मात्र या अपघातात दोन्ही घरातील वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच स्थानिक आमदार कुमार आयलानी आणि उल्हासनगर महापालिकेचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. नागरिकांनी ठेकेदारांच्या दुर्लक्षामुळे हा अपघात घडल्याचा आरोप केला आहे. तसंच इमारत पाडताना सुरक्षेच्या योग्य उपाययोजना न केल्याने हा अपघात घडला असल्याचं सांगितलं जाते. नागरिकांनी प्रशासनाला बांधकाम व्यावसायिक आणि कंत्राटदारावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. Bureau report, three D news, Ulhasnagar.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.